जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानं पुणे जिल्ह्यातील सराटी येथून आज सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केला. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मोठ्या उत्साहानं व आनंदानं पालखीचं स्वागत केले व दर्शन घेतले. जिल्हा प्रवेशानंतर अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात वारकरी भाविकांच्या डोळ्याचं पारणे फेडणारा नेत्रदीपक असं गोल रिंगण झालं. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी स्वागतासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले उपस्थित होते. हाती पताका, मुखात अखंड हरिनामाचा गजर आणि विठ्ठलाच्या दर्शनाची आस घेऊन भक्तिमय वातावरणात संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं सकाळी 8 वाजून 35 मिनिटांनी माळशिरस तालुक्यातील अकलूज इथं आगमन झालं. यावेळी पालखी रथावर पुष्पवृष्टी करण्यात आली, तर पोलीस विभागाच्या बँड पथकानंही पालखीचं स्वागत केले. यावेळी संत तुकाराम महाराजांच्या अश्व आणि पादुकाचं पूजन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. पालखी स्वागतापूर्वी पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यास भावपूर्ण निरोप देण्यात आला. तसेच पुणे जिल्हा प्रशासनाकडून सोलापूर जिल्हा प्रशासनाकडे पालखीची भक्तिभावानं देवाणघेवाण करण्यात आली. पालखी स्वागतानंतर पालखीच्या स्वागत ठिकाणापासून पालखीच्या रथाचे सारथ्य जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम ही उपस्थित होते. त्यानंतर अश्वरिंगण झाले. अश्वाच्या रिंगणी धावणं उपस्थित अकलूजकरांसाठी एक पर्वणीच होती. भक्तिमय वातावरणात पार पडलेला रिंगण सोहळा याची देही याची डोळा अनुभवता आला. इथं वारकरी भाविक यांच्या डोळ्याचं पारणे फेडणारा नेत्रदीपक असा रिंगण सोहळा संपन्न झाला.